मंडळी आपला रस्सा रेडी झालेला आहे, एकदम बघताय कसला झणझणीत दिसतोय. टेस्ट करतोय, गरम आहे जरा.
लय भारी लागतं.
तर मंडळी आता आम्ही आमच्या मंगिलदारी आहोत आणि हे बघताय आपण केळशी मार्केटमधून हा खास चिकन आणलेला आहे आणि आता जे आहे आम्ही बारीक करतोय. इकडे बघताय खाली सानकल आहे आणि पप्पा बारीक करतायत. पप्पा किती किलो चिकन आहे?
दोन किलो.
दोन किलो चिकन आहे.
हां हां.
अच्छा, आणि गावठी कोंबड्याचं आहे ना?
हो, गावठी कोंबडा आहे मोठा.
अच्छा, दोन किलो चिकन आहे. आणि ना ह्याचे छोटे छोटे पीस करतोय बघा. आणि इकडे कलेजा पण आहे आणि इकडे आई पण आहे. आणि आई आज आपल्याला खास करून बनवून दाखवणार आहे गावठी कोंबड्याचा झणझणीत रस्सा आणि सुकं. आई काय मग?
हो मग आपण गावी आल्यावर कसे मुंबईला तर दररोज बायलर खाता होत ना, गावी आल्यावर कसा रा गावठी कोंबड्याचा खायचा मस्त लाग खायला मजा येतं गावठी कोंबड्याचा सार रस्सा पियाला चांगला वाटतं, टेस्टी लागतं.
हां हम्म, गावठी कोंबड्याचा चुलीवरचा, हां चुलीवरचा रस्सा ना जाम भारी लागतो. हम्म आणि इकडे आजी पण आहे. आजी काय आणलंय मग?
ती बघ कुरकुरी खायला घेऊन आले तुम्हाला.
आजीने काहीतरी खायला आणलंय.
वडा आणला वडा.
वडा, हा ते वडा आणि पोल्या आपल्या हे हे बघा इकडं आपल्या.
उकडवला डांब.
हम्म तर आता आम्ही चिकन सुक्का आणि रस्सा बनवण्यासाठी ना गोडा मसाला रेडी करतोय. आणि गोडा मसाल्यासाठी इथे आम्ही चार कांदे घेतलेत आणि दोन खोबऱ्याच्या वाट्या, दोघं पण ह्या गोष्टी चुलीवर भाजून काढलेल्या आहेत. आणि किती लसूण घेतलीस?
या लसणीचे दोन अक्कले कांदे घेतले.
अच्छा, दोन अख्खाले कांदा आणि चार आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे वाटतंच ना?
आणि आधी लसूण पेस्ट करते.
हां, आला आणि लसूण पूर्ण बारीक करून त्यांची पेस्ट करायची आहे पहिली. तर ही आता आपण आला लसूणची पेस्ट बनवलेली ती चिकनमध्ये सर्व घालून घेतोय आणि मॅरिनेट करायला ठेवतोय. जवळपास दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे चिकनला कसं ते आला लसूण पेस्ट प्रॉपर लागते, आतपर्यंत चांगला मसाला मस्तपैकी त्याला लागतो. तर मंडळी आला लसूण पेस्ट लावून आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं. हा सुक्यासाठी आहे चिकन आणि इकडे जे आहे ते रस्स्यासाठी आपण ठेवलं होतं. आता छान प्रकारे मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे मीठ मसाला लावते ना,
आता मसाला लावून ठेवते त्याला,
हा आताच आपण गोडा मसाला रेडी केला होता पाट्यावर वाटलेला, तो त्याच्यामध्ये टाकतोय. आणि मीठ मसाला पण आपल्याला त्यामध्ये लावून घ्यायचा आहे.
ह्याच्यात पण घालते
हे रस्स्यासाठी आहे. आणि ह्याच्यामध्ये
आणि हा तिखट मसाला घालते,
घरगुती मसाला आहे,
ह्याच्यात पण घालते मिरची पावडर, ह्याच्यात दोन चमच टाकले कारण हा कमी आहे ना तिखट, हळद घालते.
मिरची पावडर तीन चम्मच टाकलेत. आणि इथे पण रस्स्यासाठी, हां रस्स्यासाठी दोन चम्मच टाकलेत.
ते हळद घातले, इथे एक चम्मच हळद टाकायचे, इथे अर्धा चम्मच हळद टाकले. फोडणी देण्यासाठी ना कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, चूल चांगली पेटवली आहे. आणि इकडे फोडणी देण्यासाठी बघताय कांदा, टोमॅटो, तेजपत्ता आणि लसणाच्या पाकळ्याचे तुकडे केलेत. पहिले इथे आई टाकते लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर कांदा टाकते.
लसूण
आई कांदा जवळपास किती घेतलाय?
मोठा एकच घेतला आहे.
मोठा एक कांदा घेतलाय ना.
तेजपत्ता पण घालते, टमाटर घालते,
आता बघताय आपण मगाशी सर्व लावून घेतलेलं ना चिकनला, त्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकायचं आहे. बघताय जवळपास अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. आता आपले बघा सर्व गोष्टी चांगल्या परतावून झाल्यात, तर त्याच्यामध्ये चिकन टाकतोय आपण. चिकनमध्ये थोडासा आपण पाणी घातला होता,
शिजायला पाणी घालते
अर्धा ग्लास पाणी अजून आतमध्ये आपण टाकलंय. थोडासा ना आम्ही गरम मसाला पण वरतून टाकतोय. तर आता शिजायलाच ठेवलंय.
आणि थोडा chicken masala घालते.
आणि हा chicken masala आहे. आता वरून मीठ घालतोय, जवळपास दोन चमच आपल्याला मीठ घालायचंय. मगाशी वाटलेल्या मसाल्यामध्ये पण आपण टाकला होता, त्याच्यामुळे जास्त टाकायचं नाही.
ही मस्त सुका चिकन हा, असा सुका चिकन आम्ही मस्त बनवतो आणि सार वेगळा गावाला पियाला. मसाले टाकले,
तर आता हा तर आता हा सार करण्यासाठी आम्ही चिकन बाजूलाच काढला होता, ह्याच्यामध्ये पण सर्व गोष्टी आपण टाकल्या होत्या. आता
गोडा मसाला, तिखट मसाला, हळद टाकलेली आहे. हा गरम मसाला घाल टाकते आणि हा chicken masala.
chicken masala आणि ह्याला फोडणी ना फक्त या दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत, लसूण आणि तेजपत्त्यानेच आपण फोडणी देणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये अजून गोष्टी काहीच नाही ना टाकायच्या.
नाही, फोडणीला फक्त लसूणच घालते आणि तेजपत्ता
हम्म असंच आमच्या गावाला खास करून या दोनच गोष्टीने फोडणी देऊन मस्त झणझणीत रस्सा बनवला जातो. आणि ह्याच्यामध्ये आपण सर्व मिरची पावडर, हळद घातलेलंच आहे, तर त्याच्या अजून टाकायची गरज नाही.
सर्व घातलाय.
आता ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे.
हा मिक्स करून घेते मी आधी फोडणीला.
हम्म इथे रस्सा बनवण्यासाठी आपण ना टोप ठेवलाय आणि टोपामध्ये तेल टाकून घेतलंय फोडणी देण्यासाठी. आणि इकडे साईडला आपला चिकन सुक्का शिजतोय. फोडणी देण्यासाठी आता आतमध्ये लसूण टाकले, तेजपत्ता पण टाकून घेतलाय आता. आणि वरून हा सर्व चिकन.
पाणी टाकतोय. पाणी कसं आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. आम्ही आता एक तांब्यावर पाणी आतमध्ये टाकलंय. रस्सा कसा जास्त झाला पाहिजे आणि पियाला पण मजा आली पाहिजे.
आता दोन चमच मीठ घालते आपल्या अंदाजाने.
मंडळी आपला रस्सा रेडी झालेला आहे, एकदम बघताय कसला झणझणीत दिसतोय. आणि सुकं चिकन आहे ना अजून शिजतोय, तोपर्यंत आपण रस्सा ना पियाला घेऊया. दिसतोय बघा कसला भारी. हा हा हा
असं ना पियाला गावठी कोंबड्याचा ना रस्सा आवडतो,
हम्म एकदम सुगंध पण भारी येतोय आणि एकदम झणझणीत दिसायला पण दिसतोय. टेस्ट करतोय, गरम आहे जरा,
लय भारी लागतं ना.
जबरदस्त झाला, एकदम झणझणीत लागतोय ना हे.
हो, कारण हा गावचा ना पाट्यावरचा मसाला आणि चुलीवरचा चिकन शिजवलेला आणि गावठी कोंबडा चिकन, चिकनाचा सार मस्त पिवसाच वाटतो.
हम्म हा जबरदस्त. अगोदर ना आमच्या इकडे सुका चिकन होण्याच्या अगोदर आधी कडा रेडी करतात, कारण कडा पिण्याची जी मजा असते ना ती जबरदस्त असते.
गावठी कोंबड्याचा मस्त.
हा गावठी कोंबड्याचा आहे ना त्याच्यामुळे अजून भारी लागतोय आणि गरम गरम पण आहे, मजा आली, जबरदस्त झालंय. आता आम्ही कोंबडी वडे बनवायला घेतोय. कोंबडी वडे किंवा ह्याला भोकाचे वडे पण बोलतात, कारण ह्यांना मध्ये आम्ही होल पाडतो, त्यामुळे त्यांना भोकाचे वडे पण बोलतात. आता हा जो पीठ आहे तो आम्ही सकाळी ठेवला होता आंबट होण्यासाठी. कसं आंबट झाल्याच्यामुळे त्याला चव येते कोंबडी वड्यांना. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, जवळपास आम्ही संध्याकाळचे पहिलं चिकन वगैरे बनवून घेतला आणि आता कोंबडी वडे बनवायला घेतोय. हा बघताय खाली प्लास्टिक आम्ही घेतले, म्हणजे कसं चिटकत नाही. असा एकदम गोल पीठ टाकून त्याच्यावर प्लास्टिकच्या पिशवीवर टाकायचं आणि मध्ये होल पाडायचं. आणि आता बघताय हा बघा इकडे रेडी केलाय आईने. आईने इकडे तेल मगाशीच तापत ठेवला होता. इकडे एक कोंबडी वडा आतमध्ये आईने सोडलेला आहे आणि तेल मस्त तापलंय. खाली चूल पण चांगली भेटली आहे ना, त्याच्यामुळे तेल पण छान तापलंय. आता बघताय ही शीख वापरत आहे आई कोंबडी वडे काढण्यासाठी.
ही ही कशी ते वडा असा आतमध्ये घालायची सीट होलमध्ये होलमध्ये घालायची आणि पलटी करायची ना शिजायची ना, मग ते अशी बाहेर काढताना ना तेल तिचा नितळतो चांगला शिजला की तेल राहत नाही म्हणजे वड्यामध्ये.
हा त्याच्यासाठीच मध्ये होल पाडतो आम्ही आणि ऑटोमॅटिक हम्म हा तो बरोबर आतमध्ये त्या होलात अटकते.
आता असा म्हणजे असा नितळत ठेवायची, इथे ठेवसपर्यंत आपला दुसरा वडा तयार करायचा.
हा बघा रेडी करायचं. हा
तोपर्यंत ना तो तेल आहे ना वड्यातला तो नि निघून जातो, नितळायला ठेवलेला जातो.
हम्म
पण तेलकट तेलकट नाही होत वडे.
तर बघा हा आता इकडे एक रेडी करता येईल आणि असा सोडायचा आतमध्ये. हे बघा इकडे आपले कोंबडी वडे, भोकाचे वडे रेडी झालेले आहेत. छान दिसत आहेत, कलर पण मस्त आलाय. मंडळी आता सुक्क चिकन आहे ना आपला रेडी झालेला आहे. बघताय कसला भारी दिसतंय आणि चिकन पण मस्त शिजलाय ना ही. हा बघा
शिजलाय चांगला,
मस्त गरम आहे.
गरम आहे, शिजलं.
हा बघा मस्त शिजलाय.